या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक. दुकानदारांवर कारवाई करा. सोलापूर शहर रेशनिंग कार्डधारक संघटना. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा एन एफ एस ए हा भारत सरकारने दोन हजार तेरा साली लागू केलेला एक महत्त्वपूर्ण सामाजिक कल्याणकारी कायदा आहे. या कायद्याचा उद्देश भारतातील गरीब व वंचित नागरिकांना परवडणाऱ्या दरात खाद्यान्न उपलब्ध करून देणे आहे, जेणेकरून अन्नधान्याची सुरक्षा व पौष्टिक आहार सुनिश्चित करता येईल. कायद्याचे प्रमुख उद्देश असे होते की देशातील गरीब व वंचित घटकांना स्वस्त दरात अन्नधान्य उपलब्ध करून देणे, कुपोषण, भूक आणि अन्नाची कमतरता कमी करणे, महिलांचा, गर्भवती आणि स्तनदा माता तसेच मुलांचा पोषण स्तर वाढवणे. परंतु आज सोलापुरात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात कित्येक वर्षापासून नागरिकांच्या हक्कांचे रेशनिंग धान्य नागरिकांना मिळत नाही. याबाबत नागरिकांमध्ये असंतोष आहे. प्रशासन आणि शासनाकडे वारंवार तक्रार हरकती घेऊनही नागरिकांच्या तक्रारींना केराची टोपली दिली जाते. हा नागरिक समुदायाचा अपमान आहे. नागरिकांच्या हक्काचे रेशनिंग धान्य हे नागरिकांना मिळालेच पाहिजे ही रास्त मागणी आहे. प्रमुख मागण्या: एक, प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकास राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्यानुसार रेशनिंग धान्य मिळालेच पाहिजे. दोन, सर्व रेशनिंग दुकानदारांनी शासनाच्या नियमांचे काटेकोरपणे पालन केले पाहिजे. तीन, रास्त भाव कमी भाव. चार, सर्व रेशनिंग दुकानधार परवानाधारक प्रत्यक्ष दस्तूरखुद्द दुकान चालवत आहेत की अन्य विनापरवानाधारक मार्फत बेकायदेशीररित्या भाडेतत्वावर चालवत आहेत याची दक्षता समिती व जिल्हा पुरवठा विभाग मार्फत शहानिशा व चौकशी करण्यात यावी. पाच, जर रास्तभाव धान्य वितरण परवानाधारक मार्फत जर शासन, प्रशासन आणि नागरिकांची फसवणूक होत असेल तर त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावे. सबब सदर मागण्या बाबत थेट हस्तक्षेप ही सार्वजनिक अन्नधान्य वितरण प्रणाली व व्यवस्था मजबूत करणे न्यायाचे व जरुरीचे आहे, ही नम्र विनंती. या प्रसंगी संजय जाबा, गिरीश सरवदे, नागेश काकी, विजय गायकवाड, आनंद दंडगळ, नागार्जुन राऊळ आदींची उपस्थिती होती. आपला निरंजन बोधुल, अध्यक्ष, सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटना.
सोलापूर शहर रेशन कार्ड धारक संघटनेच्या वतीने आज जिल्हा पुरवठा अधिकारी, वितरण अधिकारी यांना निवेदन देण्यात आलेले आहे. काल आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले देण्यात आलेले होते. आज आम्ही जिल्हा पुरवठा अधिकारी शहर भागातील यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आम्ही साहेबांशी सविस्तर सोलापूर शहरातील रेशन दुकानदाराबाबत जे भ्रष्टाचार चालू आहे त्याबाबत सविस्तर आम्ही त्यांना माहिती दिलेली आहे. आणि प्रत्यक्षात काही रेशनिंग कार्डधारक ज्या समोर आम्ही दाखवून दिलेलं आहे की ज्यांना आम्ही धान्य देत नाहीत काही दुकानदार, आमची प्रमुख मागणी आहे की जे जे सोलापूर शहरातील भाडेतत्वावर रेशन दुकान चालवत आहेत त्यांच्यावर पहिले कारवाई करावे व शासनाच्या नियमाप्रमाणे दुकानात प्रत्येक दुकानात धान्य शिल्लक असलेलं कार्ड किती आहे त्या दुकानात, दक्षता कमिटीचं बोर्ड आणि वेळ ज्या वेळ त्यांना दिलेला आहे त्या वेळेनुसार रेशन दुकान उघडावे आणि ज्यांचं हक्काचं जे रेशन आहे धान्य त्यांना प्रत्येकाला मिळालेच पाहिजे, हा आमची प्रमुख मागणी आहे. आणि बऱ्याच जणांचं केवायसी केला जात नाही रेशन दुकानदार किंवा नाव कमी केला जात नाही, नाव वाढवला जात नाही आहे. हेही रेशन दुकानांचं दुकानदाराचं काम असतं की त्यांनी करून देणं. याबाबत सविस्तर माननीय ओंकार पडोळे साहेबासोबत आमची चर्चा झालेली आहे. आम्हाला आश्वासन देण्यात आलेले आहे की आम्ही निवेदन दिलेले प्रत्येक याच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. तरी मी पुन्हा एकदा सगळं अधिकारी, कलेक्टर व रेशन दुकानदारांना विनंती करतो की आपण सोलापूर शहरात प्रत्येकाचं त्यांचं हक्काचे रेशन त्यांना मिळवून द्यावे, अन्यथा आम्ही सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटनेच्या वतीने उपोषणाला सुद्धा आम्ही बसायची आमची तयारी आहे. त्याची गंभीरपणे आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.